हॅलो एव्हरीवन, मी पूजा. तर आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे, तो म्हणजे एक हेअर स्पा. घरच्या घरी घरच्या इन्ग्रेडियंटमध्ये हेअर स्पा कसा करायचा आज मी तुमच्यासोबत तो शेअर करणार आहे. अगदी स्मूथ सिल्की एवढे सुंदर केस झालेत ना माझे, तर खूप छान असे सिल्कीनेस आलेला आहे केसांमध्ये. तर माझं टेक्स्चर असं रफ आहे, कारण माझे केस कर्ली आहेत, तर त्याला शाईन आणि शाईन पण थोडी कमी असते आणि टेक्स्चर पण सुद्धा थोडं रफ असतं. तर याच्यामध्ये माझं हे टेक्स्चर खूप वेगळं असतं, पण मी हे विदाऊट स्ट्रेटनिंग तुमच्यासमोर घेऊन आली आहे, कारण की मला स्ट्रेटनिंग करून जर तुम्हाला दाखवायचंच असतं तर मी खूप सुंदर प्रकारे आणखीन माझ्या केसांना एनहान्स केलं असतं. मला ते दाखवायचं नव्हतं, कारण जसा लुक मला आला आहे केसांचा, जसा रिझल्ट मला आला आहे तसा रिझल्ट तुम्हाला देखील यावा यासाठी हा मी व्हिडिओ जसं जेन्युअन रिझल्ट आहे तसं मी तुमच्यासोबत शेअर करते. तर शेवटपर्यंत नक्की बघा, खूप सुंदर असा हेअर स्पा झाला आहे आणि सांगणार आहे पुढे कसा कसा केला आहे. तर स्टे ट्यून.
इथे मी कोकोनट ऑइल घेतलं आहे, ते हलकंसं कोमट करून घेतलं आहे. त्याऐवजी तुम्ही ऑलिव्ह ऑइल किंवा तुम्ही जे कोणतं हेअर ऑइल यूज करत असाल तेही घेतलं तरी चालेल. हलकंसं कोमट करून त्यामध्ये एक व्हिटॅमिन ईची कॅप्सूल मी ॲड करून ते व्यवस्थित मिक्स केलं आहे. तर चला आधी माझ्या केसांचा व्हॅल्यूम बघा, because माझे केस खूप कर्ली आहेत, वेवी टेक्स्चरमध्ये आहे, तर ते असेच फुगलेले असतात नेहमी. तर मी साईड पार्टिशन करून छान आपल्याला फक्त हे स्कॅल्पला तेल लावायचं आहे, रूटला फक्त रूटवरतीच मसाज करायची, लेंथवर अजिबात तेल लावायचं नाही आहे. मी बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये अगदी छोटे छोटे पार्टिशन घेऊन अगदी तसं तेल लावते आहे, जेणेकरून आपल्या मुळांवरती ते छान असं ऑब्झर्व होईल. विटॅमिन ईच्या खूप सारे फायदे आहे केसांमध्ये, त्याने हेअर लेंथ वाढायला मदत होते, डॅन्ड्रफही कमी होतो, इम्पॉर्टंट असं की मुळं छान मजबूत होतात. ती कॅप्सूल खरंच खूप अशी बेनिफिशियल आहे. छान असं मसाज करायचं, फक्त स्कॅल्पवरच करायचं आहे. आणि कंडिशनर जे काही आपण पुढे क्रीम यूज केली आहे त्यामध्ये जे इन्ग्रेडियंट आहे ते आपल्याला मुळाला लागता कामा नाही, किंवा मग त्याचं वेन जे काही हार्मफुल इफेक्ट होणार आहे किंवा होणारे आहे ते तेलांमुळे होणार नाही. तसं तर मी पुढं सांगणारच आहे ते मी कसं कसं यूज केली आहे. छान अगदी असं आपल्याला मसाज करायची केसांची, जेणेकरून ब्लड सर्क्युलेशन छान होईल, केसांच्या केसांच्या वाढीसाठी मदत होईल. अगदी हळूवार, व्हिडिओ जरी फास्ट असला तरी तुम्ही व्यवस्थित असं मसाज करायची. माझा व्हॅल्यूम कर्ली असल्यामुळे असाच राहणार आहे. मी इथे lorealचं कंडिशनर घेतलं आहे, जे तुम्ही रेग्युलर यूज करणार असाल ते घ्या. त्यामध्ये मी नेक्स्ट इन्ग्रेडियंट मी टाकणार आहे जे की आहे ॲलोवेरा जेल. मी इथे दोन चमचे अगदी भरून ॲलोवेरा जेल वापरणार आहे. जेल जेलमुळे केस शायनी आणि सिल्की व्हायला मदत होते आणि आपले केसांचे जे स्प्लिट हेड असतात, दुहेरी केस असतात, ते सुद्धा ब्रेकआउट होतात आणि ते केस मुळं निघून जातात आपल्या केसाच्या ॲलोवेरा जेलमुळं. विटॅमिन ईची कॅप्सूल मी रिटर्न टाकली आहे आणि थोडंसं ऑइलिंग, ज्याने आपल्याला त्याला ग्रीसनेस येईल जेव्हा आपण हेअरवरती अप्लाय करू आणि ते आपल्याला पट इझिली असं आपल्याला हेअरवरती लावल्याला सोपं जाईल. त्यामुळे हेअर ऑइल करून मी छान असं मिक्स केलेलं आहे.
मिक्स करून तुम्ही बघू शकता अशी आपली ही कन्सिस्टन्सी झाली आहे. कंडिशनर तुम्ही तुमच्या हेअर लेंथ प्रकारे घेऊ शकता. तुम्ही मी फक्त कानाच्या खालीच ही क्रीम लावणार आहे. जी जेवढी माझी लेंथ आहे अगदी कानाच्या खाली ति तिथूनच मी तेवढ्याच पा पोर्शनमध्ये लावणार आहे. या ह्या क्रीममध्ये स्प्लिट एंड्स माझे पूर्ण मी कवर करणार आहे, कारण की जे स्प्लिट एंड तयार झाले ते निघून जातील, पडून जातील. मी छोटे छोटे पार्टिशन घेऊन पूर्ण प्रकारे छान अशी मसाज करून लांब बघू शकता तुम्ही कसं मी ते स्टिकीनेस आला आहे आणि ते खूप छान असं लावलं गेलं आहे. मी अजिबात कानाच्या वरच्या भागावरती, केसांच्या वरच्या वरती मी लावणार नाही आहे, कारण की कंडिशनर जर आपण मुळांपाशी जर लावला गेलं तर त्याने हेअरफॉल होण्यास सुरुवात होते. तर कंडिशनर कधीही आपल्या लेंथवर, जी कानाच्या खालची लेंथ आहे त्या त्याच पोर्शनवर आपल्याला लावायचा असतो. मी पूर्ण असा पार्ट कवर केला आहे, तर त्याला दुसरा पार्टही कवर करूया. तर तुम्ही बघा वरती ऑइलिंगच आहे, वरती मी अजिबात स्पाची क्रीम लावलेली नाही आहे, तर फक्त खालच्या साईडने लावलेली आहे. त्यानंतर मी असा एक छोटासा बंद करून तो टाईट केला आहे आणि त्यानंतर एक स्कार्फ मी असा पॅक केला आहे. तो स्कार्फ आपल्याला हा हॉट वॉटरमध्ये डिप करून पंधरा मिनटं आपल्याला स्टीम द्यायची आहे. स्टीमर असेल तर अति छान. तर फायनल रिझल्ट तुमच्यासमोर आहे. खूप शायनी आणि सिल्की हेअर झाले होते. मला असे हवेत कंटिन्युअसली तसे हेअर झाले आहेत. मी खूप वेळेस हा स्पा ट्राय केला आहे, तर चला म्हटलं तुमच्यासोबतसुद्धा शेअर करूया. केस खूप छान सिल्की होतात. तुमच्याकडे जर हेअर सिरम जर असेल ते सुद्धा लावून तुम्ही लावू शकता, त्याने की तुमचे केसांमध्ये गुंता वगैरे होणार नाही आणि कोंब करायला तुम्हाला इझी जाईल. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की मला सांगा. Thank you for the watching.